चंद्रहार पाटील यांच्या पुढाकारानं एक सिंदूर महारक्तदान यात्रा ही जम्मूमध्ये आलेली आहे आणि त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन प्रातिनिधिक माझ्या हस्ते आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सरांच्या हस्ते झालेलं आहे मी सर्वप्रथम एम्स हॉस्पिटलमध्ये तुमच्याशी वार्तालाप करतो आहे त्या एम्स हॉस्पिटलचे एम्स मेडिकल कॉलेजचे प्रमुख माझ्यासोबत इथे शक्तीसर उपस्थित आहेत त्यांना हे मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी ही संधी आम्हाला प्राप्त करून दिली आणि ज्या ज्या पेलवानांनी आज रक्तदान केलं आहे जे रक्तवीर आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो की शिवसेनेचं नाव जगभरामध्ये या उपक्रमातून नेण्याचा प्रयत्न आमच्या शिवसैनिकांनी केला देशातली ही महारक्तदान यात्रा ती पहिली अशी महारक्तदान यात्रा आहे साठ तास प्रवास करून जम्मूमध्ये आली उद्या श्रीनगरमध्ये देखील काही मंडळी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या समोर रक्तदान करणार आहेत आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की स्वतः एकनाथ शिंदेसाहेब उद्या रक्तदान करणार आहेत हो आणि उद्या एम्स हॉस्पिटलच्या सभागृहामध्ये सरांच्याच उपस्थितीमध्ये जे आलेले आपले सगळे महाराष्ट्रातले पेलवान आहेत त्यांच्याशी संवाद माननीय एकनाथ शिंदेसाहेब साधणार आहेत आणि आज या ऐतिहासिक क्षणाचं मला साक्षीदार होता आलं याबद्दल मी चंद्रहारचं मनापासून कौतुक करतो मला इथे पाठवणाऱ्या एकनाथ शिंदेसाहेबांचे देखील आभार मानतो आणि ज्याने ज्याने रक्तदान केलं त्यांचं मनापासून महाराष्ट्राच्या वतीनं सैनिकांसाठी सा केलेल्या रक्तदानाबद्दल रक्तवीर म्हणून मी अभिनंदन देखील करतो आणि आभार देखील करतो <laughs>